दरवर्षी लाखो रुपये कमवून देतील अशा आंब्याच्या जाती कोणत्या मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. आम्रपाली ही एक संकर दशाहारी आणि नीलम यांच्या संकरातील वाण आहे. एक वामन, नियमित फळ आणि उशिरा पिकणारी याची विविधता आहे. हे एक वेगवेगळे गुण असलेलं वाण उच्च घनतेच्या लागवडीसाठी योग्य आहे. सुमारे 1600 वनस्पती त्याही एका हेक्टरमध्ये लावता येतात. याचं उत्पन्न हेक्टरी सरासरी 16 टन येतं. दुसरं वाण आहे मल्लिका. नीलम आणि दशाहारीचं संकरित आहे. याचं फळ आकारानं मोठं आणि आकारानं आयताकृती अंडाकृती असतं. फळ आणि फळाची गुणवत्ताही चांगली असते. अर्का अरुणा बंगनपल्ली आणि अल्फोन्सो यांचं हे संकरित वाण आहे. नियमित फळ असून आकाराने याची फळं मोठी असतात. लाल साली आणि स्पंजी ऊतींपासून आकर्षक त्वचेचा रंग हा मुक्त असतो. हे वाण उच्च घनतेच्या लागवडीसाठी योग्य आहे. पुढचं वाण आहे अर्का पुनीत. अल्फोन्सो आणि बांगनपल्ली यांच्यातील हा हे संकरित वाण आहे. याला नियमित फळं असून याची फळं मध्यम आकाराची असतात. आंब्याची कोणती जात तुम्हाला जास्त फायदेशीर वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आंबा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.